नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण टिनेटा कंपनीच्या liquid vitum h forte या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. Liquid vitum h forte हे औषध आपण कुठे वापरायचे, याचा डोस किती मिली द्यायचा, vitum h forte या औषधाच्या वापरामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे, सोबतच या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारापासून वाचवू शकतो, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, liquid vitum h forte यामध्ये व्हिटॅमिन एच म्हणजेच बायोटीन आहे, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन डी थ्री आहे, सोबतच व्हिटॅमिन ई आणि त्यामध्ये काशेचे संरक्षण करणारे काही घटकसुद्धा आहेत. चला मित्रांनो, आता पाहूया vitum h forte आपण कुठे वापरायचे. Liquid vitum h forte आपण आपल्या गाभण पशूंमध्ये व्यायच्या एक ते दीड महिना आधी आपल्या पशूंची कास वाढवण्यासाठी वापरू शकतो. सोबतच पहिल्या वेताच्या ज्या काही कालवडी असतील यामध्ये आपण त्यांच्या सडांची जी साईज आहे ती वाढवण्यासाठी देखील या औषधाचा वापर करू शकतो. Liquid vitum h forte आपल्या पशूंमध्ये कासवाढीसोबतच पशूंमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत किंवा जे दूध साठवण्याची त्यांची त्या पेशींची क्षमता आहे ती क्षमता वाढवण्याचे काम देखील liquid vitum h forte हे जे औषध आहे हे आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, liquid vitum h forteचा आणखी एक खूप छान फायदा म्हणजे ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये स्तनदाह, ज्याला आपण मस्टायटिस म्हणतो, हा आजार होतो, त्यावेळेस आपल्या पशूंमध्ये दूध बनवणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या डॅमेज होतात. त्यामुळे पशूंमध्ये दूध देण्याचे जे प्रमाण आहे ते खूप कमी होते. या ठिकाणी liquid vitum h forte या औषधाचा वापर करून आपण त्याच्या दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांचे पुनर्निर्माण करून आपल्या पशूंना लवकरात लवकर दूध देण्याच्या पूर्वस्थितीत आणण्यासाठी आपल्याला हे औषध खूप चांगल्या पद्धतीने मदत करते. सोबतच ज्या पशूंमध्ये मस्टायटिस हा आजार होतो त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशीचे संरक्षण करणारे जे घटक या औषधामध्ये आहेत त्या आजारापासून, मस्टायटिस या आजारापासून हे औषध आपल्या पशूंना वाचवण्याचे देखील काम करते. तसेच आपण liquid vitum h forte या औषधाचा वापर वळूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपल्याला शुक्राणूंची जी संख्या आहे ती वाढवण्यासाठी liquid vitum h forte या औषधाचा चांगला फायदा होतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर जनावरांना दूध वाढीसाठी वाढीसाठी देखील आपण vitum h forte या औषधाचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो.
तसेच आपण liquid vitum h forte याचा वापर ज्यावेळेस पशूंमध्ये एफ एम डी, ज्याला आपण पुरकुत असे म्हणतो, या आजारामध्ये ज्या जखमा होतात त्या जखमा लवकरात लवकर भरून काढण्याचे काम liquid vitum h forte खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचा ताणतणाव असेल या ठिकाणी देखील हे औषध आपण वापरू शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये vitum h forte या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये रोग प्रति प्रतिकारशक्ती वाढवण्याचे देखील हे काम खूप चांगल्या पद्धतीने करते. मित्रांनो, आता आपण एक, एक संक्षिप्त स्वरूपामध्ये पाहू की liquid vitum h forte औषध आपण कुठे वापरायचे. या औषधाचा वापर आपण पशूंमध्ये कासेचा विकास करण्यासाठी वापरू शकतो, सोबतच थणांचा विकास करण्यासाठी वापरू शकतो. ज्या ठिकाणी रिपीट मास्टायटिस होतो त्या ठिकाणी देखील आपण liquid vitum h forte वापरू शकतो. बैलांमध्ये त्यांच्या शुक्राणूंची संख्या वाढवण्यासाठी वापरू शकतो. तसेच गाई किंवा म्हशींमध्ये दूध बनवणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींना बळकटी मिळण्यासाठी वापरू शकतो. सोबतच कासेची जी दूध धारण करण्याची क्षमता आहे ती सुधारवण्यासाठी देखील आपण liquid vitum h forte वापरू शकतो. सोबतच पशूंमध्ये रोग रोगप्रतिरोधक क्षमता वाढवण्यासाठी आणि पशूंची चमक वाढवण्यासाठी देखील आपण liquid vitum h forte वापरू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहू liquid vitum h forteच्या dose कसा द्यायचा. जर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये याचा वापर करणार असाल तर जनावरे व्यायच्या एक ते दीड महिना आधी दहा मिली दररोज याप्रमाणे आपण liquid vitum h forte हे औषध वापरू शकतो. आणि जर आपण मस्टायटिसमध्ये याचा वापर करणार असाल तर दहा मिली दररोज याप्रमाणे दहा ते वीस दिवस हे औषध देऊ शकतो. आणि जर आपण शेळी किंवा मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर तीन ते पाच मिली दररोज याप्रमाणे हे औषध आपण देऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.